अहिल्यानगर जिल्ह्यातील नेवासा तालुक्यातील वडुले गावामधील बाबासाहेब सरोदे या शेतकरी युवकाने गेल्या 17 तारखेला आत्महत्या केली. खरं म्हणजे ती आत्महत्या म्हणणार नाही. त्यांनी जो व्हिडिओ केला त्याच्यामध्ये त्यांनी स्पष्टपणे सांगितलं आहे की या सरकारनं निवडणुकीच्या अगोदर जाहीरनाम्यामध्ये स्पष्ट केलं होतं की आम्ही सत्तेमध्ये आल्यानंतर सरसकट कर्जमाफी करू, परंतु त्यांनी ती कर्जमाफी न केल्यामुळं, कर्जबाजारीपणामुळं मी आत्महत्या करत आहे. याचा अर्थ असा होतो की सरकारनं घोषणा करूनही शब्द पाळलेला नाही आणि म्हणून ही आत्महत्या नसून बाबासाहेब सरोदे यांचा या फडणवीस सरकारनं केलेला खून आहे, घेतलेला बळी आहे. आणि म्हणून या सगळ्या घटनेच्या निषेधार्थ आज आम्ही कुकाणा या ठिकाणी वंचित बहुजन आघाडी आणि इतर पक्षांच्या वतीनं सर्वपक्षीय असा रस्ता रोकोचं आयोजन केलं होतं. आज परिसरातील, तालुक्यातील शेतकरी बांधव, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. आज असा निर्णय झालेला आहे की हे जे सरकार आहे, हे सरकार अन्याय करणारं सरकार आहे, अत्याचार करणारं सरकार आहे. शेतकऱ्यांच्या, कष्टकऱ्यांच्या, दलितांच्या, आदिवासींच्या, मुस्लिमांच्या आणि गोरगरीब समाजाच्या विरोधातलं हे सरकार आहे. आणि म्हणून बाबासाहेब सरोदे जो काही या आत्महत्येमध्ये गेलेला आहे, तर त्या कुटुंबाला मदत मिळाली पाहिजे, 50 लाखाची मदत मिळाली पाहिजे, मुलांच्या शिक्षणाचा खर्च उचलला पाहिजे आणि महाराष्ट्रातील शेतकऱ्यांची कर्जमाफी केली पाहिजे. जर केली नाही तर वडुल्या गावातल्या ग्रामस्थांनी निर्णय केलेला आहे की गावामध्येच ग्रामस्थ निर्णय घेणार आहेत, आंदोलन सुरू करणार आहेत. महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांची कर्जमाफी जोपर्यंत होत नाही तोपर्यंत त्या गावामध्ये आंदोलन चालू राहणार आहे. वंचित बहुजन आघाडी या आंदोलनामध्ये सक्रिय असणार आहे, पाठिंबा देणार आहे. त्याचप्रमाणे या कुटुंबाला भेट देण्यासाठी वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय नेते आदरणीय बाळासाहेब आंबेडकर हे देखील लवकरात लवकर येऊन त्यांचं सांत्वनपर भेट घेणार आहे. आणि या निमित्तानं आम्ही फडणवीस सरकारला एवढं सांगू इच्छितो की आता तरी तुम्हाला सद्बुद्धी सुचू द्या. त्यावेळेस तुम्ही म्हणालात की आम्ही कर्जमाफी करू, तुमचे सातबारे कोरा करू. तुम्ही सातबारे कोरे केले नाही, पण या महाराष्ट्रातल्या आमच्या शेकडो माता भगिनींना तुम्ही विधवा करून निघालेला आहात, विधवा रोज करत आहात. त्याच्यामुळे आता तरी सद्बुद्धी सुचू द्या आणि शेतकऱ्यांची जी कर्जमाफी आहे ती तात्काळ तुम्ही कर्जमाफी करा, अशा पद्धतीचं आव्हान देखील या निमित्ताने आम्ही त्यांना केलेलं आहे.